हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. एक मिनिट, चिमणी बंद करते कारण आवाज खूप येतोय त्याचा. तर फायनली आमच्या छोट्या फौजींची आज सुट्टी संपली, कारण 2 महिन्याची सुट्टी होती त्यांची. पूजेला जागरणाला आले होते ते आणि 2 महिने आता कंप्लीट झाले. तर आता संध्याकाळचं
त्याच्यामध्ये घराची शिफ्टिंग वगैरे सगळंच त्याच्यामध्ये झालं.
सगळं झालं आणि सुट्टी संपली त्यांची आज. तर तेच स्वयंपाक वगैरे बनवायची तयारी चाललेली आहे. फिश वगैरे बनवायचं काम चाललंय. स्वाती,
आज डिनरमध्ये फिश आहे, फिश फ्राय, त्याच्यानंतर फिश करी.
फिश करी. तर आता सगळेच घरातले आज थोडेसे सगळ्यांचा मूड ऑफ झालेला आहे, कारण 2 महिने फौजी सुट्टी होती आणि आता चालली आहे. तर आता पता नाही कधी येतात कधी नाही, कारण तिकडं बर्फ वगैरे थंडी सध्या पण खूप आहे, बर्फ पडलेला. त्याच्यामुळे स्वातीचा तर पूर्ण आज डीमच आहे मूड, काही बोलतच नाही स्वाती. हां, कारण
माझं जास्त मला ध्रुवचं वाईट वाटतंय, कारण की त्याला 2 महिन्यामध्ये एवढा लळा लागला होता ना का.
म्हणजे बिलकुल झोपायला पण पप्पापाशीच, पप्पाच्या हातानेच जेवायचं सगळं. पप्पा म्हणजे पप्पा बाथरूमला गेले तरी ध्रुव तिथंच बसायचा की पप्पा बाहेर येणार, पप्पा बाहेर येणार. म्हणजे त्याला खूप म्हणजे पप्पाचा 2 महिन्यात लय लळा लागला होता. ते असलं की एक वेगळंच असतं, म्हणजे नाही का म्हणतात ना.
भरलं भरलं घर असं वाटतं. आता गेल्यानंतर खूप.
हा, आणि ज्यावेळेस तर हे दोघं नव्हते त्यावेळेस तर म्हणजे लय आम्हाला टेन्शन यायचं. आम्ही दोघे आणि आमच्या अक्का आणि बाबा आम्ही एवढेच राहायचो. पण आता यांच्या रिटायरमेंट नंतर आमचा बराचसा लोड हलका झालाय. म्हणजे सगळंच करायला लागायचं ना लेडीज असून, बाहेरचं अन्न नेणं, मुलांचे दुखणे, भाजीपाला वगैरे सगळंच पाहावं लागायचं. तसं मग ह्या आल्यापासून हे सगळं बघतात, आता आम्हाला काही टेन्शन नाही. म्हणजे दोघातून एक घरी आहे ना आता, त्याच्यामुळे एवढं काय म्हणजे असं एक आमच्यावरचं डोक्यावरचा लोड एक कमी झाला.
हो.
म्हणजे मोठे फौजी जेव्हापासून रिटायर्ड होऊन आले तेव्हापासून.
हो.
नाहीतर मग आम्ही तिघीच चौघच, म्हणजे आमचे बाबा, मुलं आणि आम्ही तिघी, अक्का, मी, स्वाती.
हां, कारण काय आहे ना की प्रत्येक कुणी घरी नसल्यानंतर म्हणजे प्रत्येक जिम्मेदारी सगळ्या व्यवस्थित पार पाडाव्या लागतात, सगळं व्यवस्थित करावं लागतं.
स्ट्रॉंग बनून सगळं करावंच लागतं. सगळ्या म्हणजे जे पण प्रॉब्लेम असतात त्याला फेस द्यावाच लागतं. एका फौजीच्या बायका म्हटल्यानंतर तर खूप काही म्हणजे खूप काही ॲडजस्ट करून घ्यावं लागतं.
हो, दुखणे बाधा.
नसल्यानंतर ते खूप ॲडजस्ट करावं लागतं. आता ज्या ज्या आहेत आमच्या बऱ्याच सबस्क्रायबर आहेत ज्या की फौजीच्या फॅमिली आहेत, फौजीच्या बायका आहेत, तर त्यांच्या कमेंट्स येतात सुद्धा आम्हाला. तर त्यांना माहिती असतं काय असतं एक फौजीच्या बायकोचं जीवन, सुट्टी गेल्याच्या नंतर काय आहे काय नाही, फिलिंग सगळ्या त्यांना म्हणजे माहिती असतात नाही का. आणि हे राहिलं ह्या खाण्यापिण्याचा प्रश्न, तर फौजी तिकडे गेल्या कोणताही फौजी एकटा खात नाही, कारण तिथं कोणालाच असं काही खायला मिळत नाही.
हो.
जो सुट्टी गेला ना त्याची वाट बघतात बाकीचे की कधी येईल आणि काय कधी काय काहीतरी खायला येईल. बरं ते एवढंसं का असं नाही, एक घास सगळ्यांना आशा लागते नाही का. तर आता स्वयंपाक वगैरे झालाय आणि दोघीही वरती आलोत, कारण जायचं टायमिंग झालाय आता छोट्या फौजींचा. आणि मग ते गेल्याच्या नंतर कुणीच जेवण करत नाही, मग सगळ्यांना अगोदर जीव घालावा लागतं. तरीसुद्धा आमच्या अक्का जेवलेल्या नाहीत अजून. म्हटलं की मी तुमच्याबरोबर जेवण दोघींबरोबर. आणि स्वातीचं इथं चाललंय फौजींची बॅग भरायचं काम.
तर काय येताना काय जास्त कपडे वगैरे ते आणत नाहीत आणि घरचे घरीच ठेवत असतात आणि तिकडचे तिकडच ठेवत असतात. त्याच्यामुळे बॅगेत एवढं काही नाहीये भरण्यासारखं. तरी सुद्धा आता म्हणजे पहिल्यांदा त्यांना याच्याने जायचंय ट्रॅव्हलनी, नंतर फ्लाईट आहे.
मुंबईपर्यंत त्यांना ट्रॅव्हलनी जायचं आणि मुंबईपासून मग श्रीनगरपर्यंत फ्लाईट आहे.
हो, फ्लाईट आहे. हा, आणि येताना तिकडनं खूप थंडी होती, त्याच्यामुळे मग इनर वगैरे घालून आलते, पण मग ते आता तसेच रिटर्न चाललेत सगळं, कारण अजून सुद्धा तिकडं बर्फ पडतोय, थंडी आहेच.
आणि
त्याच्यानंतर मग आता हे सॉक्स, रुमाल, खाण्याचे सगळे साहित्य,
खाण्याचं सामान हे बघा, असं तिकडं काही मिळत नाही आपल्या इकडं. त्यांना म्हणजे आमच्या राजूला स्पेशली खुर्मा,
हो, हे बघ, परत हे गुडीशेव, हो, वेगवेगळे बॅग आता फक्त सगळी खाण्याचीच भरणार आहे आणि दुसरी बॅग मध्ये सगळे मग कपडे वगैरे राहतील, कारण की फ्लाईट मध्ये मग एवढं वेट पण नाही हे होत.
चटण्यांचे प्रकार वेगळे वेगळे. 20 किलोचा अलाउड आहे एका पर्सनला.
हो, आणि छोट्या बॅगचं हो, मागच्या वेळेस दिलं होतं शेव लाडू वगैरे बनवून दिलते, पण ते म्हटले की थंडीमुळं त्याचा डायरेक्ट दगड बनतो आणि नको म्हटले ह्यावेळेस नाही का, एवढं काय नाही मूड नाही माझा, मी भेळच नाही ना, मग नको म्हटले नाही का.
त्याच्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याची चटणी घरची आपली,
त्याच्यानंतर मग आता ह्या आठवणीने सगळं काही भरलंय. आता ही बॅग भरून राहिले, पण भरायची काही इच्छाच व्हायना असं वाटतंय.
कारण ह्यावेळेस ते 2 महिने सुट्टी राहिले, एवढी सुट्टी त्यांनी कधीच घेतली नव्हती. घराच्या शिफ्टिंगमुळं, पूजा आणि जागरणामुळं भरपूर अशी सुट्टी त्यांनी काढली.
हो, आणि जास्त दिवस सुट्टी घेतली का मग कस तरी वाटतं, कमी दिवस असलं की काही नाही वाटत मग.
आणि ध्रुवचं म्हणजे ध्रुव खूप क्लोज झालता ह्या सुट्टीत त्यांच्या. म्हणजे पप्पांच्या हातानेच खायचं, पप्पांपाशीच झोपायचं, सगळं काही. म्हणजे पप्पांना कुठं जाऊनच देत नव्हता तो, इतकं चिकटायचा. तर त्याच्यासाठी आज खूप सारे त्यांनी टॉईज आणलेत खेळायला, की ते गेल्याच्या नंतर मग तो टॉईजशी खेळन, म्हणजे मिस नाही करणार पप्पांना असं त्यांचं म्हणणं आहे. पण कितीतरी करणारच ना, किती टॉईज असले तरी मुलांचं का, कारण इतक्या दिवसात ना म्हणजे आता पता नाही कधी येतील आणि कधी नाही, 5-6 महिन्यांनी सुट्टी येतील आता. आणि तिकडं फील्डमध्ये जम्मूला असल्यामुळं मग तिकडचं वातावरण तर सगळ्यांनाच, म्हणजे ज्या फौजीच्या बायका आहेत त्या तर समजू शकतात आमच्यासारख्यांच्या फिलिंग्स. आणि तिकडं वातावरण खूप खराब आहे, बर्फ वगैरे, खाण्यापिण्याचं काही हे नाही,
हो, कारण की आलते त्याच वेळेस त्यांच्या पायांना पूर्ण दुःख वगैरे झालते बर्फामध्ये राहून राहून. आणि आता काय माहिती काही आहे का नाही बर्फ तिथं, म्हणजे आहे पण पहिल्यापेक्षा कमी झाला असं.
बर्फ असणारच आहे अजून सुद्धा तिथं.
याच्यात ठेवते मग.
आणि किती घरून खायला दिलं किती तिथं गेल्याच्या नंतर 1 ते 2 दिवसात संपतं. कारण जो फौजी सुट्टी येतो घरी त्याची बाकीचे सगळे तिथं मित्र वाट पाहतात, कारण घरचं खायची सगळ्यांनाच इच्छा होते हो एवढं 6-6 महिन्यानंतर. आणि बॉर्डरवर असल्यानंतर तर मग खूप दिवसानंतर सुट्टी मिळते, लगेच मिळत नाही. इथं कुठं जवळपास असलं की 2-3 महिन्यानंतर ती येतात, पण तिकडं मिळत नाही एवढी दाट सुट्टी. आणि मग इथनं खायला नेलं की सगळेजण वाट पाहतात की काय घरनं खायला आणले, सगळ्यांना घरचं खाऊ वाटतं ना काही ना काही.
त्याच्यामुळे मग आता हे थोडंफार काहीतरी दिले आणि जास्त काही देता पण येत नाही. आमची तर खूप इच्छा होती लाडू, शेव, करंजा असं द्यायचं, पण नाही देता येत कारण फ्लाईटमध्ये 20 किलोच्या वर अलाउड नाही. आता मला वाटतं 22 झालंय आहे ना, का 20च आहे?
हो, 25 वाटतं, 5 किलो 7 किलोची वरची बॅग आहे.
हा का,
मोठी बॅग, छोटी बॅग म्हणजे जी असती ती 5 किलो त्याच्यामध्ये.
आणि मग ते तिथं आता इथून आम्हाला वजन करून द्यावं लागणार घरात, कारण एक्स्ट्रा जर झालं तर तिथं ते काढून फेकून द्यावं लागतं आपल्याला. त्याच्यामुळे मग इथूनच आम्ही काय असेल ते वजन करून देतो, वजन काट्यावरती ठेवून, आणि तेवढंच भरतो.
ते काही वर्दी वगैरे पण येताना त्यांनी आणलेली, कारण की काय आहे ना की तिथं इंटरव्ह्यू झाल्याच्या नंतर सुट्टी भेटते आणि मग इंटरव्ह्यू करायला मग वर्दी घालावंच लागती. आणि मग इंटरव्ह्यू दिला वर्दीमध्ये आणि मग वर्दी तशीच बॅगमध्ये ठेवून मग तशीच इकडं आले घरी. कारण जम्मूमध्ये जरी फ्लाईटच्या एअरपोर्टपर्यंत जाऊस तर आहे ना कानवाईने जावं लागतं आणि ते पण ड्रेसमध्येच, मग त्याच्यामुळं हा ड्रेस पण त्यांच्यासोबतच आला होता. तर हो, युनिफॉर्म.
युनिफॉर्मवरच जावं लागतं नाही का. जम्मूमध्ये फार स्ट्रिक्ट आहे, बाकी ठिकाणी नाही, पण जम्मूचं खूप म्हणजे अवघड आहे तिथं.
हो,
आता आणखी मला वाटतं 1 वर्ष राहिलंय त्यांचं तिथं ना, जम्मूमध्ये 1-1.5 वर्ष.
हा, 1-1.5 वर्ष जाईनच पोस्टिंग आउट होऊपर्यंत 1.5-1 वर्ष लागतीलच. मग नंतर पाहू आता कुठं पोस्टिंग येते काय येते नाही का.
हां, कारण तिथंच थोडंसं अवघड आहे, बाकी ठिकाणी नाही एवढं काही.
हो.
जम्मूमध्येच थोडासा टाईम म्हणजे खूप भरपूर काही आहे, सगळं काही पैसा नसतो, पेमेंट वगैरे भरपूर असतं जम्मूमध्ये असल्याच्या नंतर, पण क्लायमेट त्यांचं त्यांनाच देव जाणवते कसे राहतात आणि कसे नाही,
हम्म. हो. हो, कारण आल्यानंतरच कंडिशन अशी पाहिली की पाय वगैरे एवढे सुजलेली होती, बोटं पण एवढी सुजलेली त्यांची आणि पूर्ण पायांना दोन्ही बोटांच्या मध्ये दुखं वगैरे झालेली होती राहून राहून.
बर्फात राहून राहून.
आणि म्हणजे अक्षरशः कपडे वाळतच नाही तिथे, सॉक्स सुद्धा वाळत नाही, 3-3 दिवस तर पायातले शूज पण काढावे नाही लागत. तर आता राहायला 1 तास फक्त, टाइम निघत चाललाय तसं तसं, म्हणजे काय म्हणतात ना आता काय
लांबून चालले आता राजू स्वाती. आता कधी आता सुट्टी परत राजू?
येऊन पण पुढच्या महिन्यात, 2-3 महिने.
हा ना, काय पैसे टाकीतात काय? पैसे नको नको नको.
नको जाऊ का?
जा. बाबा इकडे आहेत, इकडे आहेत बाबा. बाबा बाबा राजू चाललेत, राजू चाललेत. लावते मी. तर 11:30 वाजलेत आणि मोठे साहेब आमचे म्हणजे माझे मिस्टर घेऊन गेलेत राजूला सोडवायला. इथून ते जाणार आहेत ट्रॅव्हलनी मुंबईपर्यंत आणि मग तिथनं सकाळी आहे फ्लाईट. ध्रुवाला झोपवलं अगोदरच, कारण तो इतका रडतो ना, मागच्या वेळेस पण खूप रडला होता आणि रडून रडून पूर्ण म्हणजे दुसऱ्या दिवशी त्याला तापच आलता. आणि म्हणजे विचारायचा सकाळी की आजी पप्पा कुठं गेले, मग आमच्या अक्का त्याला म्हणायच्या की पप्पा ना विमानात बसून ड्युटीवर गेले. मग त्याला जेव्हा पण असा फ्लाईटचा किंवा कशाचा असं विमानाचा वगैरे आवाज आला ना, फ्लाईटचा वगैरे आवाज आला ना त्याला, की तो घरातनं बाहेर पळत यायचा आणि वरनं म्हणायचा, असं वरती हात करून म्हणायचा, पप्पा तू ये ना, पप्पा तू ये ना. तर खूप वाईट सिच्युएशन असती सगळ्याच फौजी बायकांची ह्या वेळेस, ज्यावेळेस म्हणजे फौजी सुट्टी येतात आणि सुट्टी काटून ते जातात 1-1.5 महिन्यानंतर, तर सगळ्याच ज्या समजू शकतात ज्यावेळी आपल्या आहेत फौजींच्या फॅमिलीज वाईफ की कशी सिच्युएशन असते त्यावेळेस. आणि अक्का पण घरात गेल्यात आता, अक्कांचं पण रडायचं काम चाललंय. स्वाती इकडं उभी आहे आणि आता हे त्यांना सोडून येतात. आता तोपर्यंत आम्ही जागेच राहणार आहेत. आता एक घंटा लागेल त्यांना येऊस तर, है ना. तर हा ब्लॉग आता इथे संपवत आहे, कारण काही बोलण्याची वगैरे जास्त इच्छा नाही आहे. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.